नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दिवाळीनंतर तुम्हाला तुमचा ड्रीम जॉब पाहिजे असेल तर 30,000+ जागा आहे, 1,500+ रेप्युटेटेड कंपन्या, जसं की भारतामध्ये नवीन नवीन स्टार्टअप आलेले आहे, काही जुन्या कंपन्या आहेत, त्यांच्यामध्ये ही भरती निघाली आहे. खासियत याची अशी आहे की तुम्ही फ्रेशर्स असाल तरी अप्लाय करू शकताय, कारण की आता 2025 संपतंय आणि वर्षाअखेरचा सगळ्यात मोठा ऑनलाईन जॉब फेअर असणार आहे, जिथे तुम्ही अप्लाय करू शकताय. सगळी माहिती सांगतोय. खासियत याची अशी आहे की अप्लाय करण्यासाठी कुठलेही चार्जेस नाही आहे, कुठलीही एक्झाम होणार नाही आहे. हा, पण तुम्हाला इंटरव्ह्यू चांगला द्यायचा आहे, तुम्ही इथे अप्लाय करणार आहे तर तुमचा रेझ्युमे चांगला पाहिजे. सगळी माहिती सांगतोय आणि वेगवेगळ्या डोमेन्समध्ये, म्हणजे तुमचं आर्ट झालंय, सायन्स झालंय, कॉमर्स झालंय किंवा BE BTech झालेलं आहे, म्हणजे इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडमधून आहात, फार्मसी वगैरे झालंय, सगळ्यांसाठी इथे वॅकन्सी असणार आहे. आता डायरेक्ट स्क्रीनवर जाऊन सगळी माहिती समजून सांगतो. त्याआधी असेच नवीन नवीन जॉब अपडेट, डेली माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर बघूया डिटेलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकताय Big Brand Hiring Drive 2025. जसं मी तुम्हाला सांगितलं, वर्षाच्या अखेरचा सगळ्यात मोठा ड्राईव्ह असणार आहे, ज्यामध्ये 30,000+ जागा आहे, 25 लाख रुपयांपर्यंत पॅकेज मिळतं आणि ज्या कंपन्या भरती करताय त्या इंडियाच्या मोस्ट रिप्युटेटेड कंपन्या आहे. कुठल्या कंपन्या आहेत तर तुम्ही इथे बघू शकणार आहात, जसं जिओ झालं, पेटीएम झालं, ब्लिंकिट झालं, ॲडोबी झालं, त्याच्यानंतर ओयो झालं, डिकॅथलॉन झालं, ॲसेंचर झालं, स्विगी झालं, यांसारख्या कंपन्यांमध्ये तुम्ही काम करू शकताय. आणि महत्त्वाचं म्हणजे नंबर ऑफ कंपन्या बघितल्या तर 1,500+ कंपन्या असणार आहे. महत्त्वाचं म्हणजे receive a top job in your inbox. एकदा का तुम्ही अप्लाय केलं, समजा जर मी करतोय, माझं इंजिनिअरिंग झालं आहे किंवा मला पाहिजे आहे टायपिंग रिलेटेड जॉब किंवा डिजिटल मार्केटिंग रिलेटेड जॉब, मग मी एखाद्या जॉबला अप्लाय केलं म्हणजे 2-3 जॉबला मी अप्लाय केल्यानंतर सिमिलर प्रोफाईलच्या जेवढ्या पण वॅकन्सी ते ॲड होत जातील त्याचे मला डायरेक्टली नोटिफिकेशन मिळणार आहे. त्यामुळे जॉब शोधणं अजून सोपं होत आहे, कारण की बघा जॉब मिळणं न मिळणं हे आपल्या स्किलवर डिपेंड आहे, पण माहिती मी तुम्हाला प्रॉपरली देतोय, त्या माहितीचा फायदा घेऊन स्किल डेव्हलप करून नक्की तुम्ही एक चांगलं करिअर करू शकता. आता अप्लाय कसं करायचं तर इथे बघा सगळ्यात आधी दिले आहे गुगल सोबत रजिस्टर करा किंवा ईमेल ॲड्रेस, पासवर्ड, नाव, आडनाव टाकून रजिस्टर किंवा लॉग इन करा. आता माझं गुगलवर अकाउंट आहे तर मी जस्ट गुगल सोबत लॉग इन करतो. तर बघा मी गुगल सोबत लॉग इन केल्यानंतर इथे अप्लाय नाव आलाय आणि इथे मी बघा भरपूर साऱ्या वॅकन्सी दिसत आहे. कधी शेवटची तारीख आहे ते तुम्ही इथे बघू शकता 31 ऑक्टोबर.
म्हणजे महिना अखेरपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकताय. 10 दिवस तुमच्या हातात आहे आणि ते बघितल्यानंतर तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी दिसून जाईल. Apply every day to boost your visibility, म्हणजे एकदा अप्लाय केलं आणि हाताची घडी घालून वाट पाहिली, यार मला त्यांचा मेल कधी येईल, हे कधी येईल, ते कधी येईल, असं होत नाही मित्रांनो. कॉम्पिटिशन खूप जबरदस्त आहे, दिवसेंदिवस कॉम्पिटिशन वाढत चालली आहे. त्यामुळे तुम्हाला त्या कॉम्पिटिशनसोबत, त्या प्रवाहासोबत जायचं आहे. त्यामुळे एका ठिकाणी अप्लाय करून समाधान मानू नका, त्या सिमिलर जे स्किल्स आहे तुमच्याकडे तिथे अप्लाय करत चला. बिल्ड अ कन्सिस्टंट स्टिक, म्हणजे जर तुम्ही सारखे सारखे अप्लाय करताय तर तुम्हाला जे प्रीमियम प्रोफाईल्स आहे ती तुमची त्यांच्याकडे पाठवली जाईल आणि तुम्हाला इनबॉक्समध्ये डायरेक्टली सिलेक्टेड जॉब येत जातील. जसं की बघा, भरपूर साऱ्या वॅकन्सी आहे, असिस्टंटची आहे, बिझनेस डेव्हलपरची आहे, ह्युमन रिसोर्सची आहे. जसं की तुम्हाला तुमच्या सिटीमध्ये जॉब पाहिजे तर तुम्ही तुमच्या सिटीचं नाव टाकू शकताय. जसं की मी आता इथे पुणे टाकलं तर बघा पुण्यामध्ये जेवढ्या पण वॅकन्सी आहे, मग टेलिकॉलिंगचं आहे बघा 5,80,000चं पॅकेज आहे. त्यानंतर इथे बघा हे कुठलं आहे, ज्युनियर मॅनेजरचं आहे, 2.5 लाखांचं जवळपास पॅकेज आहे. व्हिडिओ एडिटर आहे, 2,16,00,000चं पॅकेज आहे. ट्रॅव्हल सेल्स कन्सल्टंटचं आहे, 4.25 लाखांचं, 4.5 लाखांचं पॅकेज आहे. क्लायंट सर्व्हिसिंग 5 लाखांचं पॅकेज आहे. तर हे जॉब आहे. जसं की काल मी व्हिडिओ टाकला होता, तुम्ही बघितला असेल, तर हा जो व्हिडिओ होता या 80 जागा या इंटर्नशिप अपॉर्च्युनिटी आहे, म्हणजे या काय परमनंट जॉब नाही, या पण इंटर्नशिपतर्फे होत्या, पण ह्या ज्या आहे या परमनंट जॉब अपॉर्च्युनिटीज आहे. तुमच्याकडे एक्सपिरियन्स नसेल, स्किल्स नसेल तर तुम्ही इंटर्नशिप करा, जिथून तुम्हाला अनुभव मिळेल. आणि जर का ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे यार माझं कॉलेज झालं आहे, माझ्याकडे स्किल्स आहे, माझ्याकडे नॉलेज आहे, मला जॉब पाहिजे आहे, माझ्याकडे एक्सपिरियन्स आहे, जॉब पाहिजे आहे, मग तुम्ही अशा ठिकाणी अप्लाय करा. अप्लाय करण्याची पण पद्धत असते, कुठे अप्लाय करायचं कुठे अप्लाय नाही करायचं हे पण तुम्हाला समजलं पाहिजे. आता हुशार होण्याची वेळ आलेली आहे. ओके, पुन्हा खाली स्क्रोल करा, तुम्हाला दुसऱ्या सिटीमध्ये पाहिजे, जसं की समजा तुम्ही ते लोकेशनवर सर्च केलं मुंबई, तर बघा मुंबईमध्ये कुठे आहे, नवी मुंबई, वाशी, तर मी मुंबई सिलेक्ट करतोय. तर मुंबईमध्ये जेवढ्या पण वॅकन्सी इथे बघा आलेलं आहे. मुंबई हायब्रिड आहे, घर बसल्या करू शकताय, ऑफिस करू शकताय. पुन्हा मुंबईमध्ये आहे, पुन्हा इथे बघा मुंबईमध्ये, तर असे भरपूर साऱ्या वॅकन्सी आहे. तुम्ही तुमच्या शहरांमध्ये इथे शोधू शकताय. तुमच्या शहरामध्ये नसेल तर आजूबाजूच्या शहरांमध्ये तुम्ही निवडू शकताय किंवा तुम्हाला ऑनलाईन सुद्धा मिळू शकताय. ओके, पुन्हा खाली स्क्रोल केल्यानंतर टोटल किती पेजेस भरून आहे तुम्ही जर बघितले 30,000 म्हणजे मोठा आकडा आहे. आणि बघायला गेलं तर कंपन्या 1,500 आहे, म्हणजे 1,500 मध्ये कंपन्या प्रत्येकाकडे वेगवेगळ्या पोस्टसाठी 2-4 2-4 2-4 जागा असतात. जसं की खाली स्क्रोल केल्यानंतर समजा तुम्हाला वाटतं की मला कॉपीरायटिंगचा जॉब येतोय, वेब डेव्हलपमेंटचा येतोय, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरचा आहे, मला हा येतोय, तर मी यावर क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर माझ्यासमोर सगळी माहिती आली आहे की सॅलरी किती मिळणार आहे, इमिडिएट जॉईनिंग आहे, लोकेशन कुठलं आहे ते तुम्ही बघू शकताय, वेगवेगळे लोकेशननुसार आहे, एक्सपिरियन्स पाहिजे आहे की नाही पाहिजे आहे. आणि त्यानंतर इथे बघा जागा किती आहे आणि अप्लाय आत्तापर्यंत 11 कॅन्डिडेटला यांनी भरती केलं आहे. आता या 2 ओपनिंगसाठी, मग 2 ओपनिंगसाठी तुम्ही अप्लाय करून हाताची घडी घातली तर तुमच्यापैकी इथे जर समजा 10 लोकांनी अप्लाय केलं असेल, त्यांचा प्रोफाईल चांगले असेल, त्यांच्याकडे एक्सपिरियन्स चांगला असेल तर त्यांचं सिलेक्शन होईल, तुमचं होत नाही.
त्यामुळे सांगतोय की मॅक्झिमम ठिकाणी अप्लाय करा. इथे फिल्टर टाका, तुम्हाला काय नॉलेज आहे. समजा तुम्हाला प्रिंटिंगचं आहे, अकाउंटिंगचं आहे, ॲक्टिंगचं आहे, अँकरिंगचं आहे, जे पण असेल ते, ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग झालं आहे, ब्लॉकचेन डेव्हलपमेंट झालं आहे, बिझनेस डेव्हलपमेंट झालं आहे, सिव्हिल झालं आहे, केमिस्ट्री झालं आहे, जे पण झालं आहे ते स्किल निवडून, जी सिटी आहे ती निवडून तुम्हाला इथे शोधायचं आहे. ओके, जसं की बघा ऑनलाईन जॉब पण आहे, म्हणजे रिमोट वर्क पण तुम्ही करू शकताय. मग त्याच्यामध्ये बघा 4 लाखांचं पॅकेज आहे, इथे एक्सपिरियन्स मागितला आहे. त्यामुळे अप्लाय करताना ह्या गोष्टी तुम्ही बघत नाही. त्यामुळे अनेकदा असं होतं की तुम्हाला रिप्लाय येत नाही, कारण की काय इथे एक्सपिरियन्स मागितला आणि माझ्या जर प्रोफाईलमध्ये मी ते एक्सपिरियन्स टाकला नाही आहे तर तुमचं सिलेक्शन होणार नाही. त्यामुळे अप्लाय करताना ही सगळी माहिती बघून घ्या. अजून एक तुम्हाला बघायचं आहे, काय बघायचं आहे तर स्किल रिक्वायर्ड. आता समजा तुम्हाला येत आहे कॉपी रायटिंग, मला येते, पण यांनी काय काय स्किल मागितलं आहे, तर यांनी स्किल मागितलेलं आहे ॲनालिटिकल थिंकिंग, हे मला येतं, कंटेंट रायटिंग मला येतं, कॉपी रायटिंग मला येतं, पण इंग्लिश स्पोकन माझं चांगलं नाही आहे, तर मला इथे अप्लाय करून काय फायदा नाही, कारण की जेव्हा हे इंटरव्ह्यू घेतील त्याच्यात कळून जाईल की माझं इंग्लिश कच्चं आहे, तर मी रिजेक्ट होऊन जाईल. त्यामुळे अशा ठिकाणी अप्लाय करा जिथे तुमचे स्किल्स मॅच होत आहे आणि ते रिलेटेड जॉब तुम्हाला मिळणं सोपं जाईल. इथे बघा टोटल भरपूर पेजेस आहे. आता मी सेकंड पेजवर जातोय. सेकंड पेजवर गेल्यानंतर पुन्हा तुम्हाला भरपूर सारे लोकेशन दिसून जाईल. तुम्ही जिथे आता बघा पुणे मुंबई दोघांमध्ये कुठे ट्रेनिंगचा जॉब, इथे बघून घ्या 0 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, ठीक आहे, माझ्याकडे एक्सपिरियन्स नाही, मी करू शकतो. मग यावर मी क्लिक केलं, पॅकेज किती मिळत आहे, नवीन आहोत आपण अप्लाय करण्यासाठी, पुणे मुंबईमध्ये तुम्हाला जॉब मिळून जाईल. पुन्हा खाली स्क्रोल करा, स्किल्स कुठले पाहिजे, MS Excel, MS Office मला येत आहे, 5 जागा आहे, मी इथे अप्लाय करून देईल. महत्त्वाचं म्हणजे इथे कुठल्याही प्रकारची registration fee, laptop fee, deposit, security deposit काहीही तुम्हाला भरायचं नाही आहे, कुठलीही फी नाही आहे. हे बघा जेवढे पण आपण व्हिडिओज बनवतो ते एज्युकेशनल आणि इन्फॉर्मेशन पर्पज बनवतो, कारण की अनेकांना माहीतच नाही आहे की कुठल्या कुठल्या वॅकन्सी येत आहे. बघा तुम्ही जर आपल्या चॅनलवर आले तर तुम्हाला बघा विप्रो झालं, टाटा झालं, किंवा गव्हर्नमेंटच्या ज्या इंटर्नशिप आहे HP वगैरे तिथे इंटर्नशिप होता, त्याच्यानंतर सेबी ग्रेड एची भरती, म्हणजे गव्हर्नमेंट जॉब असो, प्रायव्हेट जॉब असो, इंटर्नशिप असो, स्कॉलरशिप असो, सगळी माहिती प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे लाईक तर बनतोच आहे, मेहनत तुम्हाला घ्यावी लागणार आहे, माहिती मी तुम्हाला प्रॉपर देतोय. ओके, आता समजा अप्लाय करायचं तर इथे अप्लाय करायचं तर अप्लाय नाव म्हणायचं आहे. मग तुम्ही इथे तुमचा रेझ्युमे अपलोड करून सगळी माहिती भरू शकताय, किंवा नसेल करायचं तुम्हाला पूर्ण माहिती भरून घ्यायची. मग कुठून कॉलेज केलंय, वर्क एक्सपिरियन्स काय आहे, कुठली ट्रेनिंग घेतली आहे का, कुठला एक्सपिरियन्स आहे का, स्किल्स आहे का, असेल तर टाकायचं, नसेल तर नाही टाकलं तरी चालतं. तुमचं काही वर्क सॅम्पल आहे का. अनेक जण डिजिटल मार्केटिंग झालं, व्हिडिओ एडिटिंग झालं, ग्राफिक डिझाईनसाठी अप्लाय करताना तिथे सॅम्पलच अपलोड करत नाही. जर तुम्ही सॅम्पल टाकले नाही तर मला कसं कळेल की तुमचं एडिटिंग कशी आहे, आणि जर दुसऱ्याने टाकली आहे, भले त्याची थोडीफार भंगार एडिटिंग आहे, तुमची थोडी चांगली असू शकते, पण तुम्ही सॅम्पल पाठवलं नाही त्यामुळे मला माहीत नाही ना तुमची कशी आहे. तसंच HRचं होतं आणि HR ज्यांनी ते रेफरन्स दिलेले आहे, ज्यांनी सॅम्पल टाकलेले आहे, ज्याचा रेझ्युमे चांगला आहे त्याला शॉर्टलिस्टिंग करतो. मग असे 10-15 शॉर्टलिस्टिंग झाल्यानंतर त्यातलं तो 1-2 निवडतो. तर ही प्रोसेस असते, ही प्रोसेस समजून घ्या जेणेकरून तुम्हाला जॉब मिळवणं सोपं जाईल. जॉब मिळवणं अवघड नाही आहे, भरपूर सारे स्टार्टअप येत आहे, भरपूर साऱ्या कंपन्या आहे, भरपूर साऱ्या गोष्टी होत आहे जगात, पण आपण त्या लेवलला पोहोचत नाही आहे, त्यामुळे आपल्याला जॉब मिळत नाही आहे.
कळकळीची विनंती आहे, स्वतःला डेव्हलप करा, कारण की तुम्ही पहिलीपासून 12वी, 12वी नंतर तुम्ही ग्रॅज्युएशन केलं असेल, काही काहींनी तर मास्टर डिग्री केली असेल, पण तरी जर आपल्याला जॉब मिळवायला धडपड करावी लागते, या अर्थी आपल्यात काहीतरी कमी आणि त्याच्यावर तुम्हाला वर्क करायचं आहे. पूर्ण फॉर्म भरल्यानंतर प्रोसीड टू ॲप्लिकेशन करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरू शकताय. तर कळलं, अगदी सोपं आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये फर्स्ट कमेंटमध्ये टाकली आहे, नक्की अप्लाय करा, मित्रांसोबत शेअर करा. पुन्हा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.